नमस्कार बालमित्रांनो, मी सौ Manisha Nachiket Bhurke, इयत्ता तिसरी, विषय मराठी. आम्ही चित्रावरून गोष्ट लिहितो. आज आपण चित्र पाहून गोष्ट तयार करायची आहे. हे पहा बालमित्रांनो, आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये असेच एक पान आहे. या पानावर काही चित्र दिलेली आहेत. त्या चित्रावरून आपल्याला गोष्ट तयार करायची आहे. चित्रातील सर्व व्यक्ती तुम्ही निरखून पहा. आता आपण चित्रामधील पहिले दोन चित्र आहेत ती पाहूया व गोष्टीला सुरुवात करूया. आता गोष्ट सुरू करते पहा. एक गाव होतं. त्या गावात एक रस्ता होता. रस्त्यात मधोमध एक मोठा दगड पडला होता. लोकांची ये जा सुरू झाली होती, पण कोणीही तो दगड उचलून बाजूला ठेवत नव्हतं. एक आजोबा झाडाच्या पारावर बसून हे दृश्य पाहत होते. एक माणूस तेथून निघून गेला. असे अनेक जण तेथून येऊन गेले, पण कोणीही तो दगड उचलून बाजूला ठेवला नाही. काही वेळाने तिथे गौरव नावाचा एक मुलगा आला. त्याने तो दगड उचलून रस्त्याच्या बाजूला ठेवला. दगड उचलल्यावर त्याला दगडाखाली पाच रुपयाचे नाणे व चिठ्ठी दिसली. तिथे अजून काही मुले व मुली गोळा झाले. हे बघून आजोबा पारावरून उठून त्यांच्याजवळ गेले. आजोबा त्या मुलाकडे आले. त्यांनी त्याला शाबासकी दिली व ती चिठ्ठी त्याला वाचण्यास सांगितली. गौरवने चिठ्ठी वाचली. त्यात असे लिहिले होते की जो हा दगड उचलून रस्त्याच्या बाजूला ठेवेल त्याला हे पाच रुपयाचे नाणे बक्षीस मिळणार आहे. आजोबा म्हणाले, हा दगड, नाणे व चिठ्ठी मीच ठेवली होती. मला लोकांची परीक्षा घ्यायची होती. आजोबांनी ते नाणे व चिठ्ठी गौरवला देऊन ते तिथून निघून गेले. गौरवला खूप आनंद झाला. तो घरी आला. त्याने आईला नाणे व चिठ्ठी दाखवली व घडलेली सर्व घटना आईला सांगितली. आईने गौरवला शाबासकी दिली व म्हणाली, असंच नेहमी चांगलं काम करत जा. चांगल्या कामाचं चांगलं फळ मिळतं. गौरवने नेहमी चांगले काम करण्याचं आईला वचन दिलं. तर विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टीला तात्पर्य काय असेल? तर नेहमी चांगल्या कामाचे चांगले फळ मिळते. गोष्टीचे नाव हुशार गौरव. तुम्ही गोष्ट ऐकून या गोष्टीला योग्य नाव द्या. धन्यवाद.